नमस्कार, मी KiranThakur, ज्योतिष आणि वास्तुतज्ञ. मी लगातार आपल्या सर्वांना मार्गदर्शन करत असते. आजच्या व्हिडिओमध्ये परत पुन्हा एकदा लक्ष्मी मातेविषयी आपल्या सर्वांसोबत बोलणार आहे. कोण असं आहे का की त्याला पैसा पाहिजे नाही, लक्झरियस लाईफ पाहिजे नाही? सर्वांनाच पाहिजे. सर्वांनाच वाटते जरी माझं बॅड लक सुरू आहे पण तरी काहीतरी तर ईश्वराने रेमेडी काढली असेल ना की लक्ष्मी मातेला कसं प्रसन्न करावं आणि माझे कामं, जे मी कामं करत आहे ते शुभ कामं कसे झाले पाहिजे, पैसा कसा आकर्षित झाला पाहिजे. हरेक लक्ष्मीला म्हणजे घरच्या स्त्रीला वाटत असतं माझ्या विष्णूची, माझ्या नवऱ्याची आवक वाढली पाहिजे, माझ्या घरामध्ये सगळं काही गोष्टी खूप सुरळीत पार पडल्या पाहिजे. मग आजच्या व्हिडिओमध्ये मी हेच सांगणार आहे, जर तुमचे शुभ कार्य होत नाही, तुम्हाला असं वाटतं की लगातार कामामध्ये अडथळे येतात, काहीच होत नाही, लेडीज जेंट्स कोणीही हा उपाय करू शकतं. शुक्रवार दिवशी या पौर्णिमेला आपल्याला लाल कलरचा कलावा म्हणजे लाल कलरचा धागा असतो ना, जसं माझ्या हातात बांधलेला आहे, असा धागा घ्यायचा आणि 3 वेळा आपल्याला बांधायचा आहे. आपण आपल्या घरीच करू शकतो, पण जिथे विष्णू भगवानांना बोलवलं जातं तिथे लक्ष्मी माता अवश्य येतं. नेहमी म्हणतात ना की ओम लक्ष्मी नारायणाय नमः, तुम्ही असं म्हणता का फक्त लक्ष्मी? कारण हां म्हटलं जातं मंत्रामध्ये, पण नारायण भगवानांचं जर नाव घेत नाही आहे तर ती लक्ष्मी तुमची पूर्ण होणार नाही. आपण म्हणतो ना की ते काम अर्धवट राहतं. मग आपण जेव्हाही धागा बांधणार आहे, आपल्या इच्छापूर्तीचा हा धागा असतो. मग आपल्याला करायची ही रेमेडी पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही करू शकता एक किंवा शुक्रवार दिवशी. जर तुम्हाला ब्राह्मण मिळत असेल कोणी बांधून देणारं, खूप चांगलं तयार करून देणारं, तर त्यांच्या हाताने तुम्ही बांधू शकता. पण जेव्हा ते धागा तुम्हाला 3 वेळा कलावा बांधतील, तुम्हाला मनामध्ये काय म्हणायचं आहे, ओम श्रीम ओम श्रीम असं लगातार म्हणायचं आहे. ओम विष्णू भगवान येतील आणि श्रीम म्हणजे तिथे लक्ष्मी माता आली. नाहीतर तुम्ही श्रीम श्रीम म्हणत जाणार तर फक्त लक्ष्मी मातेला तुम्ही आवाज देताय, पण आपल्याला तर दोघांनाही बोलवायचं आहे. संसार विष्णू आणि लक्ष्मीमुळे अधुरा आहे ना, दोघेही पाहिजे ना. आपले घरात बघा, आपले संसारात बघा, एक गाळं कसं काय चालणार एकामुळे, दोघंही लागतील तेव्हाच गाळं चालतं. मग आपल्याला आपल्या जीवनामध्ये लक मिळण्यासाठी, आपलं भाग्य चमकण्यासाठी, पैसा आकर्षित होण्यासाठी हा उपाय करायचा आहे. जर तुम्हाला कोणी ब्राह्मण वगैरे कोणी नाही मिळत आहे, तुम्ही घरच्या घरी पण हा उपाय करू शकता. सकाळी किंवा संध्याकाळी महिन्यातून एक वेळा तो धागा चेंज करा, नदीत वाहून द्या, दुसरा तयार करा. तुम्ही बघा काही दिवसामध्ये तुम्हाला तुमच्यामध्ये रिझल्ट दिसतील, कारण तुम्ही लक, जे तुमचं लक आहे तुम्ही तुमच्या सोबत ठेवत आहे. फक्त भावना आणि विश्वास. आणि 3 नंबर काय येत असते आपल्या याच्यामध्ये, मी नेहमी सांगते कर्म. कर्म पण चांगले ठेवा आणि मेहनत. मेहनत तर करायचीच आहे, नाहीतर धागा बांधला आणि मी खुर्चीवर बसून म्हणेल की येऊ दे पैसा होऊ दे, तर नाही होणार नाही. म्हणून आपल्याला मेहनतही करायची आहे, वाणी पण चांगली ठेवायची आहे आणि आपल्याला ईश्वरावर विश्वास सुद्धा ठेवायचा आहे. हा व्हिडिओ आपल्या सर्वांना कसा वाटला मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा.